नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी ज्यावेळी घरच्यांना सत्य सांगते त्यानंतर आता जानकी पोलीस स्टेशनला जायला निघालेली असते आणि म्हणूनच जानकीसोबत ऋषिकेशही निघालेला असतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी मीही येतो. तर आता ऋषिकेशसोबत सौमित्र म्हणू लागतो, मी सुद्धा येतो, कारण एक वकील म्हणून तिथे येणं खूप गरजेचं आहे. जी काही प्रोसेस आहे ती आपल्याला पूर्ण करावीच लागेल आणि म्हणूनच मीही येत आहे आणि नाना तुम्हालाही यावं लागेल. नाना म्हणतात, मी सुद्धा यायला तयार आहे. सौमित्र म्हणू लागतो, कारण या सगळ्याचे मूळ तुम्ही आहात, तुमच्यापासूनच या सगळ्याची सुरुवात झाली आहे आणि म्हणून तुम्ही तिथे असणं खूप गरजेचं आहे. तर सुमित्राताई म्हणू लागतात, तुम्ही सर्वजण जात आहात, परंतु काळजी घ्या, सयाजी भाऊजी काहीही करू शकतात. जानकी म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका, माझ्या या कुटुंबाला मी काहीही होऊ देणार नाही. जोपर्यंत ही जानकी जिवंत आहे तोपर्यंत कोणीही आपल्या केसालाही धक्का लावू शकत नाही. आता जानकीचा हा शब्द ऐकल्यानंतर सर्वांनाच खूप भरून आलेलं असतं. तर अवंतिका खूप खुश होते आणि त्यानंतर जानकी म्हणू लागते, मी आलेच चेंज करून, असं म्हणत आता जानकी चेंज करण्यासाठी निघून जाते. तर दुसरीकडे इकडे सयाजीराव पोलीस स्टेशनला आलेले असतात, परंतु आपल्याला नक्की पोलीस स्टेशनला का बोलवलं आहे हे सयाजीरावांना माहीत नसतं. आता हे ज्यावेळी ऐश्वर्याला कळतं त्यावेळी ऐश्वर्या आणि सारंग देखील पोलीस स्टेशनला पोहोचतात. आता आपल्या वडिलांना पोलीस स्टेशनला पाहून ऐश्वर्याचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. ऐश्वर्या डॅडला विचारू लागते, डॅड नक्की काय झालंय, तुम्हाला पोलीस इथे का घेऊन आले आहेत? सयाजीराव म्हणू लागतात, अगं मला काहीच माहीत नाही आहे. आता ऐश्वर्या इन्स्पेक्टर साहेबांना जाब विचारू लागते आणि म्हणते, तुम्ही माझ्या डॅडला इथे का घेऊन आलात आणि खरं तर ही कंप्लेंट कोणी केली आहे? त्याचवेळी पोलीस काही बोलणार तेवढ्यातच जानकीचा तिकडून आवाज येतो आणि जानकी म्हणू लागते, मी केली आहे तक्रार. आता हे ऐकल्यानंतर सारंग आणि ऐश्वर्या या दोघांच्याही पायाखालची जमीनच सरकते, त्या दोघांनाही धक्का बसतो. तर जानकी ऐश्वर्याला विचारते, काय झालं, धक्का बसलाय का? परंतु हो, मीच केली आहे तक्रार, कारण तुझ्या वडिलांनी जे काही कारनामे केले आहेत त्याचे सगळे काही पुरावे माझ्याकडे आहेत. खरं तर आता ते पुरावे दाखवण्याची वेळ आली आहे, दाखवण्याची नाही ऐकवण्याची, आणि म्हणूनच मी इथे आली आहे. तर सयाजीराव म्हणू लागतात, मी काहीही केलं नाही आहे, ही जानकी खोटं बोलत आहे. तर जानकी म्हणू लागते, खरं काय खोटं काय हे लवकरच कळणार आहे. तर त्यानंतर सयाजीराव नानांना म्हणतात, नाण्या अरे बघ ना ही जानकी काय बोलत आहे, मी तुला किडनॅप केलं असं मी करेन का? नाना म्हणतात, करशील, 100% करशील, कारण मैत्री या नात्याला तू लायकच नाही आहेस, तू काय करू शकतोस हे मला चांगलंच माहीत आहे. तर त्यानंतर आता नाना जानकीला म्हणतात, जानकी याला स्वतःच्या कानाने ऐकून देत, म्हणजे त्याचाही विश्वास बसेल की आपण जे काही कारनामे केले आहेत ते सर्वांसमोर आलेच आहेत. तर आता जानकी इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब, मी जो काही पुरावा गोळा केला आहे आणि तोच पुरावा आज मी तुमच्याजवळ देत आहे आणि तो तुम्ही सगळ्यांनाच ऐकवा, म्हणजे कसं होईल, सगळ्यांचीच कान उघडणी होईल, सर्वांनाच सत्य समजेल. तर आता इन्स्पेक्टर साहेब तो व्हिडिओ चालू करतात. आता ते ऐकल्यानंतर सयाजीरावांचं सत्य सर्वांसमोरच आलेलं असतं. आता डॅडचं सत्य ऐकल्यानंतर ऐश्वर्या तर शांतच होते, परंतु सारंगला मात्र धक्काच बसतो, कारण सारंगला मात्र यातलं काहीच माहीत नसतं. तर इकडे सयाजीरावांनी कबूल केलेलं असतं की नानांना मीच डांबून ठेवलं होतं आणि ज्या ज्या ठिकाणी जानकी पोचत होती त्या अगोदरच माझी माणसं नानाला तिथून उचलत होती आणि नंतर शेवटी तुमच्याच गेस्ट हाऊसमध्ये मी त्याला लपवून ठेवलं होतं आणि कोणाला कळालंही नाही. आता हे सत्य सर्वांसमोर आल्यामुळे सयाजीरावांना काही बोलताच येत नाही. सयाजीरावांची पूर्ण बोलतीच बंद झालेली असते. तर जानकी म्हणू लागते, आम्ही रणदिवे आहोत. तर त्यानंतर ऋषिकेश सयाजीरावांना म्हणतो, आम्हा दोन भावांमध्ये भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु आज जानकीने तुमचं सत्य जगासमोर आणलं आहे. तुम्ही माझ्या नानांना किडनॅप केलं होतं आणि तुम्हीच खरे बॉस आहात. आता मात्र सयाजीराव शांतच होतात. तर इकडे ऋषिकेश इन्स्पेक्टर साहेबांना विचारतो, इन्स्पेक्टर साहेब, एवढा पुरावा पुरेसा आहे ना? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात की हो, एवढासा पुरावा खूप आहे आणि जानकी रणदिवे, तुम्ही आम्हाला हा पुरावा शोधण्यासाठी, बॉस कोण आहे हे शोधण्यासाठी मदत केलात, यासाठी आम्ही खरंच तुमचे आभारी आहोत. असं म्हणत आता इन्स्पेक्टर साहेब जानकीचे आभार मानतात. तर इकडे सयाजीराव म्हणू लागतात, नाही, ही जानकी खोटं बोलत आहे, हा आवाज माझा आहे परंतु हे बोलणं माझं नाही आहे. तर आता इन्स्पेक्टर साहेब सयाजीरावांना म्हणू लागतात, जी काही तुम्हाला सफाई द्यायची आहे ना ती कोर्टात द्या. असं म्हणत आता इन्स्पेक्टर साहेब हवालदार साहेबांना म्हणू लागतात की यांना आत टाका. आता मात्र सयाजीरावांना आतमध्ये टाकलं जातं. तर इकडे जानकी रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असते. तर ऐश्वर्या पोलिसांना विनवणी करत म्हणू लागते, प्लीज, माझ्या डॅडनी काहीच केलं नाही आहे, त्यांना सोडा, आपण बोलूयात का? तर त्याचवेळी सौमित्र म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, आपल्याला बोलावं लागेल कारण पुढची प्रोसेस करायची आहे. असं म्हणत आता इन्स्पेक्टर साहेबांना तिथून सौमित्र घेऊन जातो. तर इकडे जानकी ऐश्वर्याला म्हणू लागते, आता कळालं का, आलं ना सत्य समोर, कोणाला कोर्टात खेचणार होतीस? आता तर तुलाच कोर्टाची पायरी चढावी लागणार आहे. ऐश्वर्या मात्र शांतच होते. जानकी म्हणू लागते, तुला प्रश्न पडला असेल ना की हे सत्य मला कसं कळालं? हे सत्य तुझ्यामुळेच तर कळालं आहे, कारण ही साडीची आयडिया तुझीच आहे. साडी चेंज करायचा, आपला गेटअप चेंज करायचा आणि दुसऱ्यांना फसवायचं, आणि शेवटी मीही तेच केलं तुझ्या पावलावर पाऊल ठेवून. म्हणजे कसं आहे ना, कुंडीतल्या मातीचे डाग साडीचे जाऊ शकतात, परंतु आपण केलेल्या पापांचे डाग ते मात्र जात नाहीत आणि ते तसेच राहतात आणि त्या डागांमुळेच सत्य सर्वांसमोर येतं. आणि आज तुझंही सत्य सर्वांसमोर आलं आहे आणि ते केवळ तुझ्यामुळेच. तुझ्या डॅडने सर्व सत्य काही माझ्यासमोर सांगितलं.
ते फक्त तुझ्यामुळेच घडलं आहे. असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याचे आभार मानते आणि म्हणू लागते, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, माझ्या घरच्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर ही जानकी शांत बसणार नाही, जशास तसं उत्तर हे मिळणारच. असं म्हणत आता जानकीने ऐश्वर्याला चांगलेच खडे बोल सुनावलेले असतात. परंतु यावेळी मात्र सारंग काहीच बोलत नाही. सारंग मात्र खाली मान घालून उभा असतो. तर इकडे जानकीला सौमित्र म्हणू लागतो, वहिनी सर्वच प्रोसेस झाली आहे. जानकी म्हणते, हो माझीही कामं झाली आहेत, निघूयात का आपण? असं म्हणत सर्वच जण निघत असतात. तर इकडे ऋषिकेश सारंगच्या समोर येऊन सारंगला म्हणतो, सारंग आता तरी डोळे उघड. असं म्हणत सर्वच जण तिथून निघून जातात. तर आता ऐश्वर्या सारंगला काही सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु सारंग मात्र रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असतो. तर इकडे घरी सर्वच जण जानकी, ऋषिकेश सर्वांची वाट पाहत असतात. सुमित्राताई अवंतिकाला म्हणू लागतात, अवंतिका अगं जरा फोन करून तरी पाहा ना, कारण सयाजीराव हा उलट्या काळजाचा माणूस आहे. जानकी म्हणते, हो आई, उलट्या काळजाचा माणूस आहेच, परंतु आज आम्ही त्याला चांगलंच सरळ केलं आहे, आता त्यांना कोणीही वाचवू शकत नाही. तर सर्वच जण जानकीचे आभार मानू लागतात. तर सौमित्र म्हणू लागतो, आणि आता कोर्टात काय उत्तरं द्यायची आणि त्यांना कसं अडकवायचं हे मला चांगलंच माहीत आहे. तर अवंतिका म्हणते, सौमित्र या सगळ्यामध्ये तू एकटा नाही आहेस, नानांना ज्यांनी कोणी किडनॅप केलं त्यांना चांगलीच शिक्षा द्यावी हे मी तर पहिल्यांदाच ठरवलं होतं आणि आता माझी तुला साथ आहे. असं म्हणत आता सर्वांनीच एकत्र मिळून सयाजीरावांना धडा शिकवायचा ठरवलेला असतो. तर इकडे सुमित्राताई म्हणू लागतात, त्यांना तर शिक्षा मिळालीच आहे, परंतु बाकीच्यांचे डोळे उघडले आहेत का? मी सारंगबद्दल बोलत आहे. तर इकडे नाना म्हणू लागतात, नाही, त्याचं तर अजून मला त्याच्यामध्ये बदल झाला आहे असं तर वाटतच नाही आहे. जानकी म्हणते, त्यांचे डोळे तर उघडले आहेत, परंतु त्यांना पाहायचंच नाही आहे, कारण ऐश्वर्याच्या प्रेमात ते आंधळे झाले आहेत आणि यामुळेच आपण या सगळ्यातून सारंग भाऊजींना लवकरच बाहेर काढायचं आहे. असं म्हणत आता जानकी सर्वांनाच धीर देते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, विक्रांत मनाशीच म्हणू लागतो की या सगळ्यामध्ये माझाच दोष आहे, हे जर मी सर्वांना सांगितलं तर घरातील सर्व शांत बसतील असंच वाटलं होतं, परंतु नाही, या सगळ्यामुळे वातावरण अजून चिघळू लागलं आहे. उद्या जर शर्वरी टेस्ट करायला गेली तर सत्य तिच्या समोर येणार आहे. असं म्हणत आता इकडे विक्रांत विचार करत असतो. त्याचवेळी तिथे शर्वरी येते आणि विचारते, काय झालंय विक्रांत, अरे कसला विचार करतोयस, टेन्शन आलंय का तुझं सत्य पकडलं गेल्यामुळे? तर आता विक्रांत दचकतच विचारतो, काय, कसलं सत्य? तर शर्वरी म्हणते, काही नाही रे, अरे मी तुझी मस्करी केली, परंतु तू काळजी करू नकोस. आज आई आली होती आणि आईला भेटल्यानंतर मला धीर आला आहे. खरं सांगू का, खरं तर दोष आपल्या दोघातही नसणार आहे, मला चांगलंच माहीत आहे. कदाचित आपले रिपोर्ट बदलले असतील, परंतु उद्या जर आपण टेस्ट केली की सत्य समजेलच, नको ना काळजी करूस तू. असं म्हणत ती विक्रांतला धीर देते. परंतु विक्रांतच्या डोक्यात असणारं वादळ मात्र काही शांत होत नाही. विक्रांतला नक्की काय करावं काहीच कळत नसतं. विक्रांत मनाशी म्हणतो की शर्वरीला कसं समजावू, उद्या जर तिला कळालं की माझ्याच दोष नाही आहे तर तिच्याच दोष आहे तर ती काय करेल. आता मात्र विक्रांतला खूप टेन्शन आलेलं असतं.
तर दुसरीकडे सारंग आणि ऐश्वर्या घरी येतात. सारंग खूप चिडलेला असतो. सारंग ऐश्वर्याला म्हणू लागतो, आतापर्यंत मी तुमच्यावर विश्वास ठेवला होता, परंतु तुम्ही माझा विश्वासघात केलात. तुमच्या डॅडनेच माझ्या नानांना किडनॅप केलं, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. असं वाटते की आत्ताच्या आता जावं आणि त्यांचा गळा आवळावा, त्यांचा जीव घ्यावा. खरंच आज त्यांनी माझ्या नानांसोबत जे काही केलं आहे ते चुकीचं आहे आणि तुम्हीसुद्धा माझ्याशी खोटं बोलत आलात, माझ्या प्रेमाचा गैरफायदा घेत आलात. नाही, आता मी हे खपवून घेणार नाही. माझे नाना म्हणत होते की ऐश्वर्यानेच मला ढकललं आहे, परंतु नाही, मी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. का तर माझं तुमच्यावर असणारं प्रेम, परंतु त्याच प्रेमाचा तुम्ही विश्वासघात केला आहे. तुम्ही माझ्या भावनांशी खेळला आहात. असं म्हणत आता सारंग ऐश्वर्याला जाब विचारू लागतो, परंतु ऐश्वर्या मात्र काहीच बोलत नाही. सारंग म्हणतो, नाही ऐश्वर्या, मी आता माझ्या घरच्यांना काय तोंड दाखवू, माझ्या नानांना काय तोंड दाखवू, माझ्या आईसमोर मी कसा जाऊ आणि वहिनीला काय उत्तर देऊ, मला काहीच कळत नाही. असं म्हणत सारंग खूप रडत असतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग प्लीज माझं ऐकून तरी घ्या. सारंग म्हणतो, नाही, आता तुमच्या कुठल्याही प्लॅनमध्ये मी फसणार नाही. तुम्ही मला कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी तुमच्यावर आता विश्वास ठेवणार नाही. तर ऐश्वर्या म्हणू लागते, सारंग मला माहीत आहे तुम्ही खूप चिडला आहात, परंतु माझं बोलणं एकदा ऐकून तरी घ्या. या सगळ्यात माझा काहीच दोष नाही आहे. अहो, तुम्हाला वाटतंय का मी असं काही करेन? तर सारंग म्हणतो की हो, हे सगळं काही तुम्हीच केलं आहे. तर ऐश्वर्या म्हणते, सारंग असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वाटेल ती शिक्षा द्या, परंतु प्लीज माझं ऐकून घ्या. तुम्ही ती क्लिप ऐकली आहे ना? सारंग म्हणतो की हो, मी ऐकली आहे आणि हे सगळं काही तुमच्या डॅडने केलं आहे हे सुद्धा मला माहीत आहे. तर ऐश्वर्या म्हणते, परंतु त्या पूर्ण क्लिपमध्ये हे सगळं काही मी केलं आहे असं तुम्ही ऐकलं तरी का? सारंग म्हणतो नाही. तर ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो माझं तुमच्यावर जीवापाड प्रेम आहे आणि तुमचंही माझ्यावर प्रेम आहे ना, मी तुमचा कधीही विश्वासघात करणार नाही. असं म्हणत आता ऐश्वर्या सारंगला गोड बोलण्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, सारंग या सगळ्यात मी नाही आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवाल का? असं म्हणत आता ऐश्वर्या सारंगच्या समोर हात करत म्हणते, सारंग तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? परंतु सारंग मात्र काहीच बोलत नाही. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सारंग सर्व घरच्यांसमोर ऐश्वर्याला म्हणू लागतो, तुम्ही माझं घर उद्ध्वस्त केलं आहे, आम्हा भावंडांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला, माझ्या नानांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, या सगळ्याला मी कारणीभूत आहे, कारण माझं तुमच्यावर असणारं जीवापाड प्रेम आणि मीच तुम्हाला माझ्या गळ्यात बांधून घेतलं होतं, परंतु आता नाही, आता तुम्हाला बाहेर काढायची वेळ आली आहे. असं म्हणत आता सारंग ऐश्वर्याच्या हाताला पकडून तिला घराबाहेर काढतो. आता ऐश्वर्याला घराबाहेर काढत असताना सारंगला खूप त्रास होत असतो, तरीसुद्धा सारंग मनावर दगड ठेवून ऐश्वर्याला घराबाहेर काढून घराचा दरवाजा बंद करून घेतो. इकडे ऐश्वर्या सारंगला दरवाजा उघडण्यासाठी सांगत असते, परंतु सारंग मात्र काही दरवाजा उघडत नाही. सारंग पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो, तो तिथेच कोसळतो. आता हे सर्व दृश्य पाहून जानकी, सुमित्राताई आणि घरातील सर्वांनाच खूप वाईट वाटतं. आता या सगळ्यातून जानकी सारंगला कशाप्रकारे सावरेल आणि आता सारंगला आपल्या घरच्यांची किंमत कळेल का?
जानकी ऐश्वर्याला कशा प्रकारे धडा शिकवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.